ते हक्कसोड करून स्वतः साक्षीदार आहे, तरी पण त्यांनी परत ज्या नवापुरा जागेत येऊन कब्जा करण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
माझ्या आत्यांना भडकवायला, माझ्या विरुद्ध दुसरे काका आहेत त्यांना भडकून जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय आणि मला मानसिक त्रास देतो, माझ्या फॅमिलीला पण.
आणि आम्ही दुबे मॅडमकडे पण संपूर्ण फाईल दिलेत, या आमच्या फाईल आहे आमच्याकडे.
काय केलं दुबे मॅडमनी?
त्यांनी सांगितलं आम्ही बघू ते काय ते पक्षाचा वापर करत असेल तर मी त्यांना हे करेल की
फुटाचे आहे तो आठ फूट त्यांनी तिकडे भराव केला ना, हॉटेलचं किचन बांधलं.
अच्छा, पण ते किचन तर काढावं लागणार ना ते पुनर् करायसाठी.
हां, पत्रे टाकून. मग बरोबर सर्व.
मग ते ते म्हणजे ते जर हॉटेलचं किचन स्वतःची जमीन आहे, जर त्यांची मालकी आहे.
हां.
आम्ही कोर्टातून काढून घेऊ.
हम्म.
पण तो दादागिरी करायला त्यांनी माणसं आणली होती पंधरा वीस, सात आठ पोरं आणल्या होत्या बारक्या, ज्यांना अक्कल नाही अशा मुली आणून ठेवल्या होत्या आणि त्यांना माझ्याकडे पाठवलं.
हम्म.
तिकडनं कुठून फोन केला आणि त्याला सांगतो त्या माणसाला पाठव, त्या पोरांना. ते आम्ही भाजपच्या कार्यक वरिष्ठ मंडळाकडे प्रत्येकाकडे गेले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमचा न्याय देऊ म्हणून.
हम्म. किती महिने झाले आश्वासन देऊन?
आता आता एक महिनाभर बा ब बहुजन विकास पण त्याला द दम दिला होता,
एक महिन्या.
हम्म.
पण तो ऐकत नाही कोणाचं, दादागिरीच करतो तो.
अच्छा. नमस्कार, आता आपण विरारच्या नवापूर या परिसराच्या आसपास उभे आहोत. हा परिसर खरं तर शेतकऱ्यांचा परिसर आहे. बाजूला एक सुंदर समुद्र किनारा आहे आणि नवापूर अनेक गोष्टींसाठी जाणला जातो. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार असताना बळीराजा हैराण झालेला आहे आणि नवापूरमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. एका भाजप पदाधिकाऱ्यामुळे अक्षरशः इथे शेतकरी हैराण झाला आहे. याच्यावर आत्तापर्यंत वीस ते एकवीस एन सी आलेले आहेत आणि अनेक तक्रारी आहेत शेतकऱ्यांच्या. शेतकऱ्यांना शेती न करायला देणं, काही जणांच्या जमिनीवर ज जबरदस्ती ताबा करणं, काही फॅक्टऱ्यांचे ट्रान्सफॉर्मर उखडून फेकणं, कारण त्या ठिकाणी एक रस्ता होऊ शकतो, तर चक्क काही लोकांना त्रास देत त्या गटाराचं पाणी हे नैसर्गिक जो फ्लो होता तो वळवणं, कारण एक अनधिकृत हॉटेल किंवा एक हॉटेल त्या ठिकाणी तयार करण्यात यावं. हे सगळे प्रकार वेगवेगळ्या लोकांचे नाही आहेत, तर हा एकच व्यक्ती आहे ज्यांनी या क गावामध्ये अक्षरशः हैदोस माजवलेला आहे. एका बाजूला भाजपकडून सततचं असं म्हटलं जातं की ब बहुजन विकास आघाडी जी आहे ती गावगुंडांचा पक्ष आहे, परंतु खरंच गावगुंड कोण करतंय हा प्रकार पुन्हा पुन्हा आता समोर यायला लागला आहे. कशा प्रकारे भाजपची दादागिरी वाढत चालली आहे, त्याच्या जोरावर पदाधिकारी त्याचा कसा गैरफायदा उचलतात हा देखील एक मुद्दा आता समोर आला आहे. हे जो इसम आहे हा भाजपच्या नावाचा तो वापर करतोच आहे, परंतु आमदारांकडे देखील वारंवार तक्रार केल्यानंतर देखील या शेतकऱ्यांना, ज्याला आपण असं म्हणतो की जय जवान जय किसान, त्यांना कोणताही न्याय मिळत नाही आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका संपूर्ण मुद्दे काय आहेत, कारण गेल्या काही दिवसांपूर्वीच त्यांनी अक्षरशः गुंड नेऊन एका व्यक्तीच्या जमिनीची दिवाळ तोडली आणि जे सी बी त्याच्या अंगावर घालायचा प्रयत्न केला आणि इतकं असूनही अजूनही जेव्हा आमदारांपर्यंत तक्रार पोचली ना महिला आमदारांनी कोणता आवाज उचलला ना पोलिसांनी त्याच्यावर कोणती तक्रार घेतली. काय सांगाल या संपूर्ण मुद्द्यामध्ये काय प्रकार आहे आणि या व्यक्तीचं नाव काय आणि कशा प्रकारे तुम्हाला या व्यक्तीचा त्रास आहे?
तो भूपेश सदानंद राऊत, तो माझा सक्का चुलत भाऊ आहे. मी नवापूरच्या जागेबद्दल माझ्या फॅमिलीला पाच गुंठे दहा गुंठे जागा माझी रायपाड्यात आहे, तिकडे त्यांना ती जागा दिलेली आहे आणि स्वतःनी ते हक्कसोड करून स्वतः साक्षीदार आहे, तरी पण त्यांनी परत ज्या नवापुरा जागेत येऊन कब्जा करण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
माझ्या आत्यांना भडकवायला, माझ्या विरुद्ध दुसरे काका आहेत त्यांना भडकून जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो आणि मला मानसिक त्रास देतो, माझ्या फॅमिलीला पण मानसिक त्रास देतो, माझ्या बहिणी आणि भावा बहिणीमध्ये पण भानगड लावून देतो सगळी. अक्षरशः वेटीला धरलेलं आहे त्यांनी मला.
का का करतोय पण?
तो त्याला जमीन पाहिजे, तो म्हणजे माझ्या भावा बहिणींना आमच्यामध्ये भानगड झाली का स्वस्त्यात जागा घेणार आणि जास्त किमतीने विकणार.
Bhupesh raut भाजपमध्ये कोणत्या पदावर आहेत काय माहिती आहे का तुम्हाला?
तो पहिला काहीतरी हे सरचिटणीस म्हणून होता, आता काय आहे तर माहिती नाही.
काय नाही, आता उपाध्यक्ष काय ते प मंडळाचा काहीतरी उपाध्यक्ष आहे हे भाजपचा पश्चिम पश्चिम मंडळाचा काहीतरी.
कोणत्या मंडळाचं? अच्छा, तर त्यांचे काय बॅनर वगैरे पण असतील आजूबाजूला,
हां, सगळे बॅनर लागलेले आहे, समोर कोटनला आहे चालू आहे.
म्हणजे बऱ्यापैकी लोक ओळखतात त्यांना.
हां हो हो,
हो, सगळेच सगळे
मग गावातल्यांना जर एवढा त्रास आहे तर का गावातले काही मोठं
सगळे घाबरत आहेत. कोण आता कसे आहेत, आम्ही सुशिक्षित आहेत, आम्हाला कसं आहे पोलीस स्टेशन माहीत नाही. आमच्या जमिनी बळकावण्यासाठी काय, आता माझी वीस गुंठे जागा आहे, माझा रस्ता बंद केला आहे, आज मी एकोणीसपासून झटतोय. मला आता तहसीलदारांनी मला तहसीलदार स्वतः येऊन गेले, त्यांनी बघितलं, ते पण म्हणाले अरे हे कसं काय चाललं आहे इकडे.
हम्म
तहसीलदार कोशी साहेब स्वतः येऊन गेले.
मग येऊन गेले त्यानंतर पुढे काय?
हां, त्यांनी नाही आता ती फाईल क्लोज केली, मला फक्त निर्णय यायचा बाकी आहे. आमदार आप्पा राजन आप्पांनी पण हे सांगितलं की त्याचा रस्त्याचा काय प्रॉब्लेम आहे, त्याला का रस्ता मिळत नाही आजपर्यंत. आता जी आर आलेला आहे सरकारचा चौदा फुटी की काय, त्याप्रमाणे मला रस्ता मिळाला पाहिजे आज.
म्हणजे राजन राजन नाईक तुम्हाला मदत करतायत?
हा, त्यांनी पण आम्हाला म्हणजे त्यांना सांगितलं की बरोबर हे चुकीचं चाललं आहे, हे ते असं आहे ते.
हम्म असं
आणि आम्ही दुबे मॅडमकडे पण संपूर्ण फाईल दिली आहेत, या आमच्या फाईल आहे आमच्याकडे.
काय केलं दुबे मॅडमनी?
त्यांनी सांगितलं आम्ही बघू ते काय ते पक्षाचा वापर करत असेल तर मी त्यांना हे करेल की पक्षाचा वापर.
कधी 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 फाईल दिली दुबे मॅडमकडे?
आम्ही आता फाईल आपल्या तारीख झाले एक महिन्यापासून आमच्या सगळ्या म्हणजे
किती दिवस झाले? किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले.
मुख्यमंत्र्यांना फाईल दिली आहे, बावनकुळे साहेबांना दिली आहे, आपले दादा आपले अध्यक्ष त्यांना दिलेली आहे.
हां ठीक आहे. आता मला एक सांगा की फाईल देऊन महिना झाला, काही रिस्पॉन्स आला? महिला आमदार काय म्हणाल्या?
नाही, ते म्हणतात की जर भाजपचा वापर केला तर आम्ही याला हे करून टाकू, पण आता हां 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 असं असं बोललेले काहीच नाही.
बाहेर काढू, हकलपट्टी करू त्याची. पण काही केली हकलपट्टी वगैरे?
आता ते काय आता फक्त जरा हे आहे, परंतु आता आमच्या ज रस्ते जमिनी याच्याबद्दल आम्हाला फुल टेन्शन आहे. घरातले पण वैतागतात, तुम्ही कशाला हे टेन्शन घेता.
किती लोकांनी मिळून सही केली? किती लोकांची फाईल आहे?
बारा जणांच्या सह्या आहेत त्याच्यावर.
हां,
कुणाची शेतीची म्हणजे तिकडे एक पतपेढी बांधली, तिकडे पण त्याची जमीन त्याची अशीच कब्जा केलेली आहे, त्याच्या वडिलोपार्जित घेतलेली होती. पण फक्त त्याच्याकडे कसं पूर्वी कसं व्हायचं, तुमची जमीन घेतली मी, माझी जमीन घेतली तर कसं व्हायचं, पिवंडी नाही हे व्हायचं, पण ते करायचे.
तोंडी तोंडी व्यवहार होता. हां,
पण ह्यांनी कब्जे करून सगळ्या जमिनी अशा हे घ्यायला.
तुम्हाला तुम्हाला काय त्रास आहे या संपूर्ण मुद्द्यामध्ये?
यांची
आमचं सुद्धा जा जागा अशीच हे करतोय.
हां यांची वाडीतली जागा पण आहे, हां वाडी
आता इथली सुद्धा आम्ही दोघं आहेत ना इथे, इथे सुद्धा असा त्रास. तिथे आईस फॅक्टरीच्या तिथे सुद्धा आमची हिस्सा क्र सर्वे नंबर दोनशे तीनशे
हम्म.
पंच्याण्णव चार पंच्याण्णव.
दोन तीनशे दोन तिथे आमची स आठ गुंठे जागा होती, पण आमच्या नावावर नव्हती म्हणून ती जबरदस्ती करून कब्जा केलेला आहे.
वडिलोपार्जित
या संपूर्ण मुद्द्यामध्ये आता तुम्ही पोलिसांकडून काय मागणी आहे? काय
काय करायचं काय काय करत नाही त्याच्यावर, एवढे यांचे काहीच होत नाही.
पोलिसांना आम्ही अर्ज दिलेले आहेत, काही आमचं कार्य काही झालेलं नाही आहे.
काहीच होत नाही पुढे, फक्त एनसी आहेत.
हां,
ठीक आहे, आपण इथे थोडं येऊया. या संपूर्ण मुद्द्यामध्ये तुमच्या घराच्या बाहेर जो आहे तो सक्षम पंप बसवलेला आहे आणि तुम्ही म्हणताय की पाणी जिथे काढलं जातं, म्हणजे एक, एक व्हिडिओ आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सक्षम पंप यांच्या घराच्या बाहेर बसवला आहे आणि नैसर्गिक नाला जो आहे तो बुजवण्यात आला आहे आणि त्याचा रस्ता फिरवला आहे.
हां, महापालिकेने तो ब बंद केलेला आहे.
जर तुम्हाला माहीत असेल या ठिकाणी जो तो समुद्र किनारा आहे नवापूरचा आणि इथून जे आहे ते चढण आहे पुढच्या रस्त्याला, त्यामुळे जर तुम्ही पाणी जे आहे ते इथे वळवता तर पुन्हा पाणी ह्यांच्या परिसरामध्ये जातं आणि तेच घाण पाणी यांना सहन करावं लागतं. यांच्या घराच्या समोर एक हॉटेल आहे फार्म व्ह्यू नावाचं. फार्म व्ह्यू बनवण्यासाठी ती जागा पण Bhupesh raut यांची होती. ती जा farm view hotel बनवण्यासाठी कुठेतरी हा नैसर्गिक नाला वळवला असा ह्यांचा आरोप आहे. आपण त्यांना विचारूया, किती वर्ष तुम्ही सहन करताय हा संपूर्ण त्रास?
नाला बंद करून साधारण पाच ते सहा वर्ष झाली आणि यासाठी मी महापालिकेमध्ये जवळजवळ दहा अर्ज केले, पण तो बहुजन विकास आघाडीचा तेव्हा कार्यकर्ता होता, तर ते माझे सर्व अर्ज असं कचऱ्याच्या डब्यामध्ये महापालिकेने टाकून दिले.
हां. बरं.
मला न्याय मिळालाच नाही या गोष्टीचा.
आणि आता भाजपचा त्रास आहे.
हा, आता काय असं दादा, भाजप तर आता आला तो भाजपमध्ये, पण तो नाला, माझी मागणी आहे नाला पूर्ववत करून द्यावा बस.
हम्म.
आम्हाला पावसाळ्यामध्ये गुडघाभर पाणी रस्त्यावरून यावं जावं लागते, तो बंद केल्यामुळे.
अच्छा.
असं तो पूर्ववत नाला महापालिकेने करून द्यावा ही आमची मागणी आहे. बस. ही महापालिकेने एक पाईप टाकून दिला आणि त्याचा म्हणजे पूर्व पश्चिम जातो तो तो त्याने उलट फिरवलं ते पाणी, त्याच्यातून जरासं नावाला पाणी जाते, त्यात काही अर्थच नाही असा.
हम्म. हम्म.
म्हणजे माली महापालिकेने आमची समजूत करून दिली, आ, आम्ही तुम्हाला नवीन मार्ग कर.
अच्छा. तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे?
हा, महापालिका पत्रव्यवहार नाही, आम्ही खूप महापालिकेशी भांडलो आहे याच्यामध्ये.
पत्रव्यवहार केलेला आहे. अच्छा.
तर महापालिकेचं माझ्याकडे लेटर आहे, तुमचा पाणी जाण्याचा मार्ग आम्ही पूर्ववत बांधून देणार आहे, आणि तो त्यावेळी तो तसा बांधून दिला. ते आमची समजूत केली बस, बाकी काहीच नाही, न्याय नाही असं.
बाकी मग न्याय म्हणून आता काय नेमकं काय हवंय न्याय म्हणून?
न्याय मग जो पूर्ववत पूर्वी पाण्याचा जाण्याचा जो नैसर्गिक मार्ग आहे तो फक्त करून.
पण ते करण्यासाठी हॉटेल तोडावं लागेल किंवा हॉटेल
हॉटेल नाही, हॉटेलच्या बाजूला जागा आहे, हॉटेल तुटलं जाणार नाही, कारण तो हॉटेल आणि तो नाला याच्यामध्ये जवळजवळ आठ फुटाचे आहे, तो आठ फूट त्यांनी तिकडे भराव केला ना, हॉटेलचं किचन बांधलं, हां, पत्रे टाकून.
जागा आहे. अच्छा. पण ते किचन तर काढावं लागणार ना ते पूर्ण करण्यासाठी.
मग बरोबर सर्व.
मग ते ते म्हणजे ते जर हॉटेलचं किचन स्वतःची जमीन आहे, जर त्यांची मालकी आहे, मग ते कसं काढणार?
हां,
म्हणजे जर ते नाही होत तर मग
आमची मागणी एवढी आहे की नैसर्गिक नाला बंद कसा करू शकतो? जागा तुझी आहे मान्य आहे, माझ्या जागेत मी कसा आठ फूट रस्ता सोडला आहे तसा त्यांनी पण सोडायला पाहिजे, तो तो सोडलेला नाही असा,
हम्म. म्हणजे एका हॉटेलसाठी नैसर्गिक नाला जो आहे तो वळवलाय वळवलाय.
तो दो वळवला आहे असं असं.
यांचे यांचे यांची शेतीचं घेतलंय बघा, यांची जबरदस्ती
आईस फॅक्टरी.
नाही दाखल शेती
नाही आपण ती दाखवली ना तुम्हाला
बरं.
गणेश पार्कच्या बाजूला.
आम्हीच्या समोर जगदीश हा, हा.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेती जी आहे ती जागा अडवली जाते बऱ्याचदा. आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये म्हणजे तुम्ही विचार करू शकता, हा एकच व्यक्ती आहे ज्याचा त्रास इतक्या लोकांना आहे. आज आपल्या आजूबाजूला जे जवळपास आठ ते नऊ लोकं जमलेली आहेत आणि प्रत्येकाचा तोच त्रास आहे की कोणत्या तरी पक्षाच्या नावावर किंवा आधीची फसवणूक करून ह्याच्या त्याच्या फेरफार करून किंवा सहाय्यक आयुक्त तहसीलदार ह्यांना पैसे देऊन का असे ना या सगळ्यांच्या जमिनींचा ताबा मिळवला जाते आणि एक हॉटेल एक चालू चालवलं जाते, कारण ते म्हणजे फक्त त्या हॉटेल चालवण्यासाठी हा नैसर्गिक नाला वळवण्यात आला आहे. म्हणजे वसई विरारमध्ये दरवर्षी तुम्हाला जे तुंबई सहन करावी लागते त्याचं एक कारण म्हणजे इथेही आहे, कारण अशा प्रकारे नैसर्गिक नाले जे आहेत ते बंद केले जातात, ते वळवले जातात, जेणेकरून पाण्याचा निचरा होत नाही आणि तिकडचे जे परिसर आहेत त्यांना जो आहे तो पाण्याच्या निचराचा त्रास होतो. काय सांगाल तुमच्यासोबतची काय घटना आहे? नाव सांगा आपलं.
माझे जयवंत तात्या नाईक.
हां,
त्यांनी हक्कतोड करून दिला.
मला त्याने जाम दादागिरी केली.
काय दादागिरी केली?
माझ्या शेतीमध्ये मला बाहेर काढला आणि मला मग जे सी बी घुसवलं आणि भरणी केली जागेवर. मी त्याला सांगितली जागा माझी आहे, आज एवढे वर्ष मी करतो. माझा वाल झाला होता एवढा मोठा, त्या वालावर त्यांनी माती टाकली.
अच्छा, किती लाखांचं नुकसान केलं?
जवळजवळ ती माझी तशी जागा जास्त आहे, सोळा सतरा गुंठे जागा आहे, पण त्यांनी माझी त्यांनी स्वतःने मोजून ठेवली होती जागा, तरी पण आम्ही त्याला काय बोललो नाही. काय असेल ते आम्ही कोर्टात केस चालू आहे, आम्ही कोर्टातून काढून घेऊ. पण तो दादागिरी करायला त्यांनी माणसं आणली होती पंधरा वीस, सात आठ पोरं आणल्या होत्या बारक्या, ज्यांना अक्कल नाही अशा मुली आणून ठेवल्या होत्या आणि त्यांना माझ्याकडे पाठवलं. तिकडनं कुठून फोन केला आणि त्याला सांगतो त्या माणसाला पाठव, त्या पोरांना त्याच्या काकाच्या अंगावर पाठव, जे सी बी घालून बाहेर काढ त्याला.
किती वय काय तुमचं?
माझं वय आता एकाहत्तर आहे, सत्तर आहे, सत्तर आहे.
एक हजार. किती लोक राहता तुम्ही घरामध्ये?
आम्ही माझ्या ब वहिनी, भाऊ, ब भाऊ वारला आहे, माझी वहिनीची मुली आहेत.
त्यांना सगळ्यांना तुम्ही ह्याच्यावरच तुमचं पोट आहे की काय दुसरा काय व्यवसाय?
आमच्या शेतीच आहे,
ते गाईचा गोठा वगैरे म्हणून
शेतीचा आहे.
गाईचा गोठा होता तिकडे, तो पण उचलला.
तो पण उचलला. मग आता राहताय कुठे, काय करताय व्यवसायासाठी?
आम्ही उमरोड समनाळेत राहतो, उमरोड आणि समनाळे त्या घर घर आहे.
त्यांचं घर आहे स्वतः.
मग आता व्यवसायासाठी काय करता? आता शेती गेली,
गाई गाई
गाई सांभाळतो, गाईचं दूध काढतो आणि भरतो.
गायींचा गोठा होता.
थोडीशी शेती आहे त्याच्यावर भागवतो.
अच्छा, मग आता न्याय म्हणून काय हवंय? तुम्ही पोलीस कंप्लेंट नाही केली?
आम्ही पोलीस कंप्लेंट केली आहे, पोलिसाकडे तक्रारी दिलेली आहे प्रत्येक वेळी, पण त्याच्यावर काहीच उपयोग होत नाही. त्याला कोणी काही विचार नाही. आम्ही भाज आम्ही भाजपच्या कार्यक वरिष्ठ मंडळाकडे प्रत्येकाकडे गेले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमचा न्याय देऊ म्हणून.
कधी तुम्हाला असं वाटलं नाही कोणत्या नेत्याकडे जावं? किती महिने झाले आश्वासन देऊन?
आता आता एक महिन्यापासून झाला आहे
एक महिन्यापासून,
अच्छा.
आणि आमची कोर्टात केस पण चालू आहे, तरी पण तो मानत नाही Bhupesh raut.
हम्म.
त्याच्या जोडी हां भरपूर धोका आहे.
आणि त्याच्यापासून आम्हाला एवढ्या शेतकऱ्यांना धोका आहे, कधी बी काही होऊ शकते.
त्यांनी एक दिवस ह्या फार्मव्ह्यूचे गटार तोडायला महानगरपालिकेची माणसं आली होती. त्यावेळेस संध्याकाळी मी गाई आणण्यासाठी वाडी जात होतो, तो आमच्या दिलीपला सांगतो की म्हणे तू काळजी करू नको, एकेकाला कापून शेतात टाकू, वसई तालुका आपला आहे, राजकारण आपलं आहे, पोलीस स्टेशन आपलं आहे.
तेव्हा भा- तेव्हा तेव्हा भाजपची सत्ता होती?
तेव्हा भाजपची नव्हती नव्हती तेव्हा तो बहुजन विकास आघाडीमध्ये होता.
सत्ता नव्हती तेव्हा. हां, मध्ये होता. ओके.
मग आता तुम्ही वरिष्ठ लोकांकडे गेलेलात, बहुजन विकास आघाडीमधून पण गेला
हां,
आप्पाकडे गेल्यावर त्याला
असाल.
गेलं तर हां,
हे केलं, मग तेव्हा
हा,
आपाने पण मला सांगितलं होतं.
तो पा
एक मिनटं, तुम्ही बोलू नका मध्ये, एक मिनटं.
हां हां, आप
बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांकडे गेलेलात गेलेलात बरोबर, त्याच्यानंतर भाजपच्या नेत्यांकडे पण गेलात, मग नेते घाबरतायत नक्की याला काय काय प्रकार काय नेमका?
हो हो, त्याच्याकडे पण गेलो. आता नेते आम्हाला सांगतात, आम्हाला आश्वासन देते की आम्ही करू म्हणून.
अच्छा, फक्त आश्वासन देतात.
तेव्हा बा ब बहुजन विकास पण त्याला द दम दिला होता, पण तो ऐकत नाही कोणाचं, दादागिरीच करतो.
हम्म. अच्छा.
तो बोलतो हे असं आहे तसं, आम्ही कोणाचं मानत नाही, असं नाही तसं नाही, वसई तालुका आमचा आहे, आमचं आम्ही पाहिजे ते करू शकतो.
हम्म. मग सगळ्या गाववाल्यांनी मिळून एक वेगळी मोठी तक्रार का नाही केली?
आता गाववाले सगळे आम्ही हे सगळे होतो, आम्ही तक्रार आता क केली. आता आम्ही काल पहिलं आम्ही कुठे जाऊ शकत नव्हतो, मग आम्ही भाजपकडे गेल्यावर तो भाजपच्या नावाखाली आम्हाला दम द्यायला लागला आहे की आमची सत्ता आहे, आम्ही पाहिजे ते करू शकतो.
हम्म. अच्छा,
हां, म्हणून आम्ही भाजपच्या पदाधिकारीकडे गेलो आहे, त्यांना सर्वांना सांगितलं आहे, बघू आता ते आम्हाला आश्वासन दिलं आहे, बघू काय करताय ते. आणि माझी कोर्टात केस चालू आहे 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 होऊ शकते.
म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्हाला आमदारांकडून अपेक्षा आहे की काहीतरी होऊ शकतं, sneha dube असू दे, राजन नाईक असू दे,
त्या राजन नाईक असू दे तेव्हा असू दे, आम्ही बस.
किंवा आप्पा बी असू दे,
हा
हां, त्यांनी पण
बहुजनवाले त्यांनी पण सांगितलं.
हा म्हणजे बहुजन असू दे किंवा भाजपकडून तुम्हाला अपेक्षा आहे न्यायाची.
सांगितलं आहे. हां हां आहे.
कुटुंबाची असून ही जागा दिलीप गणेशभाई नाईक याच्या नावावर ही त्याच्या वडिलांनुसार आलेली आहे. पण गणेशभाई नाईक यांनी कोर्टामध्ये येऊन ही जागा डिक्री झालेली डिक्री करून आमच्या नावावर केलेली आहे.
हम्म. आता नेमका काय वाद होतो आणि काय कब्जा?
आता वाद असा आहे की Bhupesh raut म्हणून जे आहेत इसम, तो इकडे येऊन जागा बळकवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्या म्हणजे भाजप आणि इतर लोकांना घेऊन व त्याच्यासोबत गुंडा आणून हे सगळं त्याचं प्रकरण चालू आहे.
हम्म. हम्म.
आम्ही पोलीस कंप्लेंट सुद्धाही करून त्याच्यावर काही निष्पन्न होत नाही.
काय नेमकं इथे केलेलं त्याने गावगुंड आणून काय झालं होतं?
ही भिंत तोडली आमच्या, त्याच्यानंतर इकडनं बरेच काही सामान नेलं, असं बरंच काही काही झालेलं आहे.
हा. हम्म.
तुमच्या पोझिशन कधीपासून आहेत?
नेम
आमचा पोझिशन गेली पन्नास वर्षाच्या पुढून आहे.
आता नेमकी काय मागणी आहे आणि न्यायालयात काय स्थिती आहे याची?
न्यायालयामध्ये आमच्या बाजूनी पहिला निर्णय आमच्या बाजूनी लागलेला आहे. आता दुसरा जो दावा आहे तो प्रलंबित आहे, पण त्याचा तहसीलदारांनी आमच्या बाजूनी दिलेला आहे की आठशे सत्तेचाळीस स्क्वेअर फीट वगळून वगळून म्हणजे राईस मिलची खालची जागा वगळून असं संपूर्ण क्लिअर कट दिलेलं आहे.
हं. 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 हं.
तरी पण तो इकडे येऊन त्रास देतो.
याबाबत तुम्ही काय कुठे तक्रार केली आहे, पाठपुरावा?
याबाबत आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे. याबाबत आम्ही भाजपाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर त्यांच्याकडे सुद्धा पाठवलेलं आहे.
वरिष्ठ.
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी एकच आहे, जे आमचं आहे ते आम्हाला मिळावं
भाजपच्या अ, ताकदीवरती हे सगळं केलं जातंय का असं काय वाटतंय?
सगळं. हो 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 नक्कीच.
पॉज करो.
काय काय काय
अ, काय वाटतं, भारतीय जनता पार्टीच्या नावावरती अ, हे सगळं होतंय किंवा?
हो हो नक्कीच तो भाजपचा कार्यकर्ता असून स्वतःचे त्यांनी बॅनरसुद्धा लावलेले आहेत आमच्या नाक्यावर आणि भाजप जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना आम्ही कळवलेले आहे, पण तरीसुद्धा तो इकडे येऊन दादागिरी करून सगळ्या त्याचे जे गुंड आहेत, जी माणसं आहेत त्यांना घेऊन येतो, मारामारी करतो.
हम्म. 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 हम्म.
त्याला एकशे सव्वीसची नोटीससुद्धा लागलेली असून तरीही तो इकडे येतोय. पोलीस स्टेशनला त्या पोलिसांनी त्यांना नोटीस लावलेली आहे, तरी पण पोलीस पण पुढेही काही कारवाई करत नाही.
ओके.
ठीक आहे. या संपूर्ण मुद्द्यामध्ये आपण पाहिलं की आधी बहुजन विकास आघाडी त्यांचा पक्ष होता, त्यानंतर जे आहे ते भाजपमध्ये आले. भाजपच्या नावाखाली आता दमदाटी सुरू झाली आहे. अनेक महिने नेते मंडळी असू दे, पोलीस प्रशासन असू दे किंवा जवळपास मुख्यमंत्र्यांपर्यंत ही लोकं गेलेली आहेत, परंतु न्याय मिळत नाही. म्हणजे Bhupesh raut ही व्यक्ती नेमकी इतकी मोठी आहे का की खरंच आज आमदारांना पण वेळ घ्यावा लागतोय की बापरे कारवाई करायची की नाही करायची. परंतु नागरिकांनी आपली अपेक्षा सोडली नाही. शेतकरी असू दे, त्यांची शेती गेली. आज एक वयोवृद्ध व्यक्ती या ठिकाणी रडून आपली आपलं दुःख सांगतोय की त्यांच्यासोबत काय झालंय काय नाही. जरी बातमी किंवा व्हिडिओ आमदारांपर्यंत पोहोचतोय आणि तरी देखील त्यांना असं वाटतंय की Bhupesh raut याला हकलपट्टी करणं किंवा गावासाठी एक प्रयत्न करणं हे गरजेचं नाही आहे, तर भाजप ते करू शकतो, ते सत्तेत आहेत, ते काही करू शकतात. परंतु या संपूर्ण मुद्द्यामध्ये आता त्यांना न्याय मिळवण्यासाठी कुठेतरी भाजपने एक मोठं पाऊल उचलणं गरजेचं आहे. sneha dube यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की जर पक्षाच्या नावाखाली चुकीचे व्यवहार ते करत असतील किंवा लोकांना असं धमकवत असतील तर नक्कीच आम्ही त्यांना हकलपट्टी करू किंवा त्यांच्यावर कारवाई करू, पण तसं काही झालं नाही. त्यामुळे कुठेतरी भाजपने आता एक मोठं पाऊल उचलणं गरजेचं आहे. बहुजन विकास आघाडी ते सोडून भाजपमध्ये आले आहेत, त्यामुळे आता भाजपचं काम आहे हे सगळं सावरणं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जवळपास वीस एनसीआय केल्यानंतर पण पोलीस प्रशासन का गप्प आहे हा एक मोठा प्रश्न चिन्ह उपस्थित राहतोय. म्हणजे नुकतंच आपण पाहिलं की कशाप्रकारे पेल्हारमध्ये वनकोटींना जे आहे ते निलंबित करण्यात आलं, कारण एक ड्रग्सची फॅक्टरी चालवली जात होती. म्हणजे कशाप्रकारे पोलीस कोणत्या हद्दीवर जाऊन आता प्रोटेक्शन देत आहेत गुन्हेगारांना, त्यामुळे कुठेतरी शेतकरी हतबल झालेत. त्यामुळे लवकरात लवकर पोलिसांवर पण एक कारवाई व्हायली व्हावी. आणि या एनसीएनचं नेमकं काय झालं, Bhupesh raut यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं होतं, त्यांची चौकशी झाली, त्यांच्यावर कारवाई झाली की परत पॅकेटं घेऊन गप्प बसलेले आहेत, हा एक पुन्हा चौकशीचा मुद्दा आहे. तर पाहण्यासारखं असेल संपूर्ण घटनेमध्ये काय होतं, तोपर्यंत पाहत राहा प्रवक्ता न्यूज. धन्यवाद.